नमस्कार, आता आपण आलेलो आहोत बारामती नगर परिषदेच्या जी मुख्य इमारत आहे त्या मुख्य इमारतीच्या आवारात आणि आता आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे उमेदवार. आज आपण त्याची चर्चा करणार आहोत, त्यांचे काय मुद्दे आहेत यावर आपण भर देणार आहोत. नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राहुल शिंदे. मी बारामती नगर परिषद प्रभाग क्रमांक 11 ब या जागेचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीतर्फे उमेदवार आहे. तर आता हे जे आपण आज बारामतीमध्ये प्रचाराची रणधुमाळी पाहतोय, याच्यामध्ये निश्चितपणे आमचा जो काय रोल आहे तो जास्तीत जास्त मतदानपर्यंत पोहोचणे, त्यांना आमची भूमिका समजून सांगणे आणि त्यांच्या समस्या काय आहेत हे जाणून घेणे, याच्यावरती आमचा प्रचाराच्या बाबतीमध्ये खूप भर राहणार आहे.
सर्वसाधारणपणे असं म्हटलं जातं की बारामती म्हटलं की पवारांची बारामती, सगळ्यांना अशी ओळख आहे बारामतीची. तुम्ही एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं निवडणूक लढवत आहात, काय काय आव्हानं असतील आणि तुमची काय रणनीती असणार आहे या निवडणुकीत?
पहिला तर मुद्दा मी तुम्हाला सांगतो की बारामती पवारांची बारामती नाही, बारामती हे शरदचंद्र पवार साहेबांची बारामती म्हणून ओळखली जाते. इतर नावाने बारामती ओळखली जात नाही. ती ओळखली जात होती मान्य, पण आता ती ओळखली जात नाही. आता बारामती ही पवार साहेबांची बारामती म्हणून ओळखली जाते, माननीय शरदचंद्र पवार साहेबांची, आणि ती युगानुयुग ते ओळखच राहणार आहेत. तर आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्ही बारामतीमध्ये निवडणूक लढवतो, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहोत, तरी पण आम्ही ज्यावेळेस जनतेमध्ये जातो, आम्ही जनतेचे ज्यावेळेस आम्ही काही कामं करतो, त्यांच्या समस्यावरती ज्यावेळेस आम्ही आंदोलन करतो, त्यावेळेस आमचं एक असतं की बाबा आपल्याकडून जे काही जनतेला जास्त दिलासा देता येतोय का, किंवा त्यांची कुठली कामं करतायत का, याच्यावरती आमचा जास्त फोकस असतो त्याच्यामध्ये.
निश्चितच आता तुम्ही समस्यांचा मुद्दा काढलाय. काय वाटतं की बारामतीतील नागरिकांना की तुमच्या प्रभागातील जे नागरिक आहे कोणत्या कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतंय आणि त्या समस्या तुम्ही कशा प्रकारे सोडवणार आहात?
मुळात समस्या म्हणजे समस्या ही आहे महत्त्वाची की लादलेले उमेदवार आहेत बारामतीमध्ये. स्थानिक आता जो काय सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी हे उमेदवार बारामतीवरती लादलेले आहेत. आमचे देखील प्रभागामध्ये 11 नंबरमध्ये हे उमेदवार हे लादलेले उमेदवार आहेत. प्रचंड रोष आहे यांच्याबद्दल नागरिकांमध्ये, अतिशय प्रचंड आहे. कधी हे लोकांमध्ये मिसळले नाही आहेत, कधी लोकांमध्ये गेलेले नाही आहेत, किंवा आमचा सर्वसामान्य कुटुंबातला एखादा मतदार जाऊ शकत नाही तिथं, किंवा आमचा एखादा वयोवृद्ध व्यक्ती त्याला काय अडचण आली तर तो त्यांच्याकडे जाऊन सांगू शकत नाही, किंवा उमेदवार लोकांपर्यंत येऊ शकतो म्हणजे समोरच्या पार्टीचा, अशी परिस्थिती बिलकुलही नाही आहे. कारण की हे सगळे धनदांडगे आहेत आणि हे जनतेला जुमानणारे नाहीत. हे फक्त त्यांचा व्यवसाय सांभाळणार आहेत आणि हे व्यावसायिक लोक आहेत, ह्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही. सत्ता, सत्तेतून पैसा आणि पैशातून व्यवसाय, हे ह्यांचं गणित आहे.
तुम्ही मशाल चिन्हावर निवडणूक लढवत आहात. तसं पाहायला गेलं तर मशालीला तुतारीची साथ मिळते का? कार्यकर्त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर किंवा नागरिकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर, म्हणजे एकंदरीत जी खालच्या लेवलची जी गणित आहे कशी आहेत, म्हणजे तुतारीची साथ मशालीला मिळते का किंवा अन्य जे काही आहे गोष्टी, कशा गोष्टी आहेत?
निश्चितपणे अतिशय उत्तम साथ मिळते. आमचे तुतारीचे असतील, मशालीचे असतील, सर्व कार्यकर्ते हे एकत्रित काम करत आहेत आणि याच्यामध्ये प्रामुख्याने युगेंद्रदादा पवार हे अतिशय, त्यांचं लग्न असून देखील अतिशय बारीक बारीक गोष्टींवरती लक्ष ठेवून आहेत. त्यांनी इथं जी काय टीम तयार केलेली आहे ती टीम पर्सनली आम्हाला फोन करते, तुम्हाला काय अडचण आहे का, हा प्रभागामध्ये काय अडचण येते का, प्रचार यंत्रामध्ये काय अडचण, आमच्या कार्यकर्त्यांकडनं काय अडचण येते का, अशा पद्धतीने विचारणा होते. अतिशय सूक्ष्म नियोजन आहे, त्याच्यामध्ये प्रचाराच्या बाबतीत कुठेही हलगर्जीपणा चाललेला नाही. अतिशय उत्तमपणे सर्वांचं कोऑर्डिनेशन आहे.
धन्यवाद, तुम्ही न्यूज अनकटसोबत चर्चा केली आणि आपले जे प्रचाराचे जे मुद्दे याविषयी एक थोडीशी सखोल माहिती आम्हाला दिली. न्यूज अनकटकडनं तुम्हाला शुभेच्छा आणि मनपूर्वक असे धन्यवाद.
धन्यवाद.